डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड, आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या तीस वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजची वात्रटिका आहे अशी ही घुमवा घुमवी. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक झुंजार नेताच्या फेरफटका या वात्रटिका सदरामध्ये बारा जून दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध झालेली आहे. राजकारणी जनतेला नेहमीच खेळवतात, नेहमीच घुमवतात. त्यांच्या या बनवाबनवीच्या वृत्तीवरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजची वात्रटिका आहे अशी ही घुमवा घुमवी. खेळवा आणि खेळवत राहा, खेळवा आणि खेळवत राहा याच्यामध्ये अगदी सगळेच्या सगळे असते. खेळवा आणि खेळवत राहा याच्यामध्येच अगदी सगळेच्या सगळे असते. प्रत्येक निवडणुकीचे गणित पहिल्यापेक्षा अगदी वेगळे असते. प्रत्येक निवडणुकीचे गणित पहिल्यापेक्षा अगदी वेगळे असते. पहिल्यापेक्षा अगदी वेगळे असते. पुन्हा एकदा, खेळवा आणि खेळवत राहा, खेळवा आणि खेळवत राहा याच्यामध्येच अगदी सगळे असते. खेळवा आणि खेळवत राहा याच्यामध्येच अगदी सगळे असते. प्रत्येक निवडणुकीचे गणित पहिल्यापेक्षा वेगळे असते. प्रत्येक निवडणुकीचे गणित पहिल्यापेक्षा वेगळे असते. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. जसे विरोधातले सोबतीला असतात, जसे विरोधातले सोबतीला असतात तसे सोबतीचेही विरोधात असतात. जसे विरोधातले सोबतीला असतात तसे सोबतीचेही विरोधात असतात. जसे विरोधातले सोबतीला असतात तसे सोबतीचेही विरोधात असतात. काल परस्परांना शिव्या देणारे आज मात्र पोवाडे गात असतात. काल परस्परांना शिव्या देणारे आज मात्र पोवाडे गात असतात. आज मात्र पोवाडे गात असतात. पुन्हा एकदा दुसरं कडवं. जसे विरोधातले सोबतीला असतात तसे सोबतीतले विरोधात असतात. जसे विरोधातले सोबतीला असतात तसे सोबतीतले विरोधात असतात. काल एकमेकांना शिव्या देणारे आज मात्र पोवाडे गात असतात. काल परस्परांना शिव्या देणारे आज मात्र पोवाडे गात असतात. आज मात्र पोवाडे गात असतात. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. काल वेगळे आज वेगळे.
काल वेगळे आज वेगळे, उद्या तिसरेच काही जमले जाते. काल वेगळे आज वेगळे, उद्या तिसरेच काही जमले जाते. कुठली तरी नशा चढवून, कुठली तरी नशा चढवून सामान्य जनतेला घुमवले जाते. कुठली तरी नशा चढवून सामान्य जनतेला घुमवले जाते. सामान्य जनतेला घुमवले जाते. सदरील वात्रटिकेचं हे तिसरं आणि शेवटचं कडवं पुन्हा एकदा. काल वेगळे आज वेगळे, काल वेगळे आज वेगळे, उद्या तिसरेच काही जमवले जाते. काल वेगळे आज वेगळे, उद्या तिसरेच काही जमवले जाते. कुठली तरी नशा चढवून चढवून, कुठली तरी नशा चढवून चढवून सामान्य जनतेला घुमवले जाते. कुठली तरी नशा चढवून चढवून सामान्य जनतेला घुमवले जाते. सामान्य जनतेला घुमवले जाते. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं अशी ही घुमवा घुमवी.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या एक हजारांपेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती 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 सूर्यकांती.